नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल आणि परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना मी पूजाचा जो व्लॉग आहे तो शेअर करते. तर सगळ्यात आधी इथे मी काय केलं ना, जो कळस आहे माझ्या मंदिरामध्ये, म्हणजे देवघरामध्ये जो कळस आहे ना, तो मी इथे स्वच्छ साफ करून घेतलेला आहे. त्यातलं पाणी जे आहे ते मी झाडाला टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर ना मी छानसं स्वस्तिक काढलं कुंकवाने आणि त्यानंतर त्यामध्ये अक्षदा, हळद, कुंकू आणि 1 रुपयाचं नाणं टाकलं आणि फूल टाकायचं मी विसरले. आणि मग त्यानंतर ते मी बाजूला ठेवलं आणि त्यानंतर देवीचं जे मुकुट होतं त्याला छान असं स्वच्छ मी उजळून घेतलं. त्यानंतर तिथे ना त्यांना देवीला ना मी मळवट भरते हळदीचा, तर मग तेच इथे करत होते. तर सगळ्यात आधी कसं ना मी असं करून घेते, हे माझं डेली रुटीन आहे पूजेचं. मग ते करून मी साईडला ठेवलं आणि मग त्यानंतर ना इथे मी दिवा स्वच्छ करून घेते. दिवा मी का रोज रोज स्वच्छ नाही करत, 1-2 दिवसाला करत असते, 2-2 दिवसाला, किंवा मग खूप घाण झालं, घाण तर होतच नाही म्हणा, सारखं स्वच्छ करत असतो. तर इथे बघा, तर दिवा छान स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि त्यामध्ये ना तेल टाकलं आणि सगळ्यात आधी इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलं, दिव्याची आरती केली आणि मग नंतर पूजा करण्यासाठी स्टार्ट केलं. तर इथे मी साईडला आधी स्वामींची पूजा करून घेतली. मग इथे ना सगळ्या ज्या मूर्त्या होत्या त्या मी सगळं काढून घेतले. कालची जी फुलं होती ती सगळी काढून घेतली. आणि ना आता फुलं खूप कमी भेटायला लागलेत, म्हणजे मी बाहेर जाते ना फुलं आणायला तर खूप कमी भेटतात. लवकर उठलं, लवकर म्हणलं तर का 5:30पर्यंत अंधारच असतो. 5:30ला मी उठते, अंधार असतो. मग 6 वाजेपर्यंत मी जरा असं घरातली कामं करायला गेली की मग सगळी फुलं संपत येतात, म्हणजे कमी होतात. मग थोडेफार भेटतात तेवढे घेऊन येते. आणि विकतची तर आणतोच म्हणा, पण मला ही स्वस्तिकची पांढरी फुलं पूजेत असलं की छान वाटतं. तर मग इथे मी सगळं मंदिर जे आहे ना, मूर्त्या वगैरे काढून घेतल्या देवांच्या आणि त्यांना छान असं जळून घेणार आहे आणि फुलं वगैरे ठेवले जेवढी फोटो होते ते. आणि इथे ना माझा जो म्हणजे पूजाचा जो व्लॉग आहे तो खूप कमी येतो आहे. कमी येण्याचं कारण आता मी रूम चेंज केलेली आहे, मी रेंटने राहते आता. नोकरी संदर्भात घराच्या बाहेर राहते, मग रेंटनेच राहावं लागेल. तर मग कसं होतं ना, हे आत्ता जिथे मी राहते ना तिथे किचन जरा असं खूप छोटं आहे, मग कॅमेरा वगैरे सेट करा, ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. त्यामुळे मी ना फक्त पूजेचा तेवढा व्हिडिओ शूट करते. म्हणजे मी स्वतः कॅमेरासमोर न येण्याचं कारण तेच आहे की मग मला सारखं स्टँड इकडे तिकडे इकडे तिकडे करावं लागतं, म्हणजे बॅगचं म्हणजे इकडे तिकडे करावं लागतो कॅमेरा.
त्यामुळे बाकी काय नाही. आणि कसं आहे ना, इथे मी जिथे राहायला आले ना तिथे ना मंदिर नाही आहे. मी चौरंगावरती देवा वगैरे ठेवला तर असंच असतं. आता मी स्वतः मंदिर घ्यायचं म्हणले की रेंटने राहतो, मग आपल्याला रूमा चेंज करावं लागतं, मग कुठे मंदिर ठेवण्यासाठी जागा असते नसते, त्यामुळे मी मंदिर घेतलं नव्हतं. पण आता मी विचार केला की आता मी मंदिर घेणार आहे, म्हणजे देवघर घेणार आहे आणि लवकरच म्हणजे मे बी दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीच्या नंतर मी घेणार आहे. मी बघणार आहे आधी छान मला जिथे भेटेल तिथे, किंवा मग नवीन तयार करायला ऑर्डर देईन असं ना, किंवा मग चांगलं असेल रेडीमेड तर रेडीमेड पण घेईल. तर मग मी मंदिर घेतलं ना, विचार करते मी हॉलमध्ये ठेवावं, हॉलमध्ये मंदिर ठेवावं का नाही मला नाही माहिती. हॉल माझा बरा आहे, चांगलं मोठा आहे, तर हॉलमध्येच मी मंदिर ठेवायचा विचार करते. किचनमध्ये मग मंदिर आणलं की मग प्रॉब्लेम म्हणजे खूप जागा म्हणजे जागा लागेल असं वाटतं आहे. आणि मी ना विभूती लावत असते. आता कसं असते, एक ताई आहे, त्यांना मी विभूती लावलेलं खूप आवडतं, ते मला सारखं सांगत असतात लावा वगैरे म्हणून. मी लावते, पण आता कधी कधी कसं होतं ना, कॅमेरासमोर येत नाही आणि कधी कधी राहून जातं. खरं सांगते मी, खोटं नाही सांगणार, कधी कधी राहून जातं. आणि रेग्युलर व्लॉग न येण्याचं कारण हे पण आहे की आता खूप वेळ वेळ भेटेना चाललं आहे, बस बाकी काही नाही. कामं वगैरे करून एवढी थकून जाते ना की व्लॉग शूट करायचा वेळच भेटत नाही, तरी पण मी प्रयत्न करत असते. तर हळूहळू आता मी जर मंदिर घेतलं ना तर मी शक्यतो आठवड्यातनं 2-3 तरी मी ब्लॉग पूजेची शेअर करेन नक्की. तर इथे बघा छान अशी तुम्हाला बोलता बोलता इथे देवांना उजळून घेतलं, हळदी कुंकू लावलं आणि फुलं, पूजाचा फेवरेट पार्ट म्हणजे माझा फुलं ठेवण्याचा, जे की मला खूप आवडतं. सध्या फुलं कमी आहेत पण छान वाटतं. आणि मी जेव्हा मंदिर वगैरे घेईल ना तर मी खूप असं विचार केला की मंदिर वगैरे घेईल ना तर खूप छान असं मी सजवेन वगैरे, पण बघूया, जे बोलतो ते होत नाही <laughs> त्यामुळे आधी आधीच काही सांगत नाही. छान छान मग तुम्हाला माझे व्हिडिओ जे आहेत ना पाहायला आवडेल नक्कीच पूजेचा. आणि मी मंदिर हॉलमध्ये ठेवा म्हणते, मे बी ठेवतात का नाही पण मी विचारेन कोणाला तरी की मंदिर हॉलमध्ये ठेवलं तर चालेल का, का तर हॉलमध्ये मग कोणी येतं जातं, त्यामुळे विचारते मी. तर एका साईडला ठेवायचं म्हणते, बघू आधी मंदिर तर आणूया. आणि ते छान असं सगळ्या देवाला वगैरे मी उचलून घेतलं, पण उतरंडी जे आहेत ना त्याला मी म्हणजे पितांबरीने साफ नाही केलं, का तर वेळ होतं म्हणलं आता उद्या परवा करेन म्हणलं. आज फक्त देवा वगैरे उजळून घेतली. 8 दिवस झाले होते अमावस्येला मी उजळून घेतली होती देवं, मग त्यानंतर आजच. तर इथे बघा छान अशी फुलं वगैरे ठेवली. थोडी फुलं मी उद्यासाठी ठेवलीत, मे बी उद्या भेटतील ना भेटतील म्हणून.
मग इथे मी रांगोळी वगैरे काढून घेतली छान. आणि असं माझं जे आहे पूजा इथे झालेली आहे. आणि अगरबत्ती धूप जे आहे ना मी शेवटी लावते. का तर ना म्हणजे पूजा वगैरे झाल्याच्यानंतर ना छान वाटतं, प्रसन्न वाटतं म्हणून. आणि आधी जर लावली ना दिवा लावताना मग पूजा करेपर्यंत ते संपून जाते धूप आणि अगरबत्ती. आणि मग पूजा केल्याच्यानंतर मग असं सुनं सुनं वाटतं मला, म्हणजे काहीतरी कमी असल्यासारखं वाटतं. आणि मग पूजा केल्याच्यानंतर सगळं झाल्याच्यानंतर मी धूप अगरबत्ती लावले ना की मग 2-3 तास छान वाटतं घरामध्ये, एकदम छान ते धूप अगरबत्तीचा सुगंध दरवळतो, छान वाटतं. आणि मग त्यानंतर इथे मी आरती करून घेते. आणि आजचा व्लॉग बस असाच होता पूजेचा. पूजा करताना काही चुकलं वगैरे असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी असं एकदम साध्या मनाने करत असते की खूप सारे नियम अटी घेऊन मी नाही करत पूजा. मी आधी पण सांगितलेलं आहे आणि आत्ता पण सांगते, मी खूप साऱ्या नियम अटी घेऊन नाही पूजा करत. मला जसं वाटतं मी तसं पूजा करते. आणि ते माझी आरती पण झालेली आहे, तुम्ही पण आरती घ्या. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.